नमस्कार मैत्रिणींनो, welcome back to my channel. आज आपण बनवतोय उपवासाचा भात, म्हणजे भगरीचा भात करतोय. तर कढईमध्ये मी भगरीचे तांदूळ टाकलेत आणि हे थोडेसे आपण भाजून घेऊया. आता हा तांदूळ पूर्ण भाजलाय, हे बघा पांढरा झालाय, असा फुलून येतो हा तांदूळ. आता हे भाजलेत वरीचे तांदूळ आपण काढून घेऊया. आता याच्यामध्ये थोडंसं तूप टाकलेलं आहे मी. आता याच्यामध्ये आपण हा कापलेला बटाटा घालूया आणि मिरची घालूया आणि हे परतून घेऊया. आता ही बटाटा आणि मिरची भाजलेली आहे आपली आणि अर्धी वाटी तांदूळ आहे मी, तर त्याच्यासाठी मी एक ग्लास पाणी घेतलंय कारण बटाटा पण आहे आपला. याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि एक दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घालायचं. आता ह्या पाण्याला उकळी आलेली आहे, तर आपण भाजलेले वरीचे तांदूळ घालायचे याच्यामध्ये. हलवायचं आणि मंद गॅस करायचा आणि झाकून ठेवूया. ठेवले आणि हे तांदूळ शिजत आहेत तोपर्यंत आपण ह्याच्याबरोबर खाण्यासाठी लागणारी आमटी करून घेऊया. आता शेंगदाण्याच्या आमटीसाठी मी एक चार चमचे ह्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घेतलंय, चवीपुरतं मीठ घ्यायचं आणि याच्यामध्ये मिरच्या घालायच्या एक दोन, जसं तिखट पाहिजे तसं. आणि हे आपण वाटून घेऊया. आधी नुसतं फिरवायचं. मिरची आणि शेंगदाण्याचं कूट मी नुसतंच वाटून घेतलं आधी आणि नंतर मग ह्याच्यामध्ये आपण पाणी घालायचं, म्हणजे दाटसर होती पेस्ट. तर आता परत एकदा आपण हे फिरवून घेऊया. आता शेंगदाण्याची आमटी बनवण्यासाठी मी पातेल्यात थोडंसं तूप घातले आणि त्याच्यामध्ये आपण चिंच घालायची. चिंच घातल्यामुळं आमटीला छान टेस्ट येते. तर थोडासा गॅस मी मोठा करते आणि ही अशी फुलली पाहिजे चिंच. हे बघा, ही अशी फुलली ना की मग आपण हे पेस्ट केलेली टाकायची याच्यामध्ये. थोडंसं पाणी घालूया अजून आपण आणि थोडंसं एक उकळी घेऊन, म्हणजे एक उकळी मारून घेऊया याला, म्हणजे छान दाटसर होते. हे बघा छान उकळी आलेली आहे. आता ह्याची कन्सिस्टन्सी तुम्हाला जशी पाहिजे तशी ठेवायची, कारण थंड झाल्यानंतर परत ही थिक होते. तर ही आपली आमटी झालेली आहे. थोडीशी जरा शिजवायची म्हणजे छान चव येते. तर ही झालेली आहे, आपण हे बंद करूया. आता भात आपला झालाय का बघूया. तर एकदम छान झालेला आहे आणि शिजलेला पण आहे आपला वरीचा भात, मस्त. अशा प्रकारे आपली उपवासाचा भगरीचा भात आणि आमटी एकदम छान कॉम्बिनेशन लागतं. नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.